दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी येथील जनता इंग्लिश स्कूलमध्ये मानव बिबट संघर्ष, सर्पांविषयी जनजागृती आणि प्राथमिक उपचारांचे प्रात्यक्षिक अशा विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्राचार्य शरद शेजवळ यांनी बिबट्यापासून संरक्षण, सहजीवनाची गरज आणि सर्पांविषयी योग्य माहिती यावर भर दिला. वनपाल अशोक काळे यांनी बिबट्यांचा नैसर्गिक वावर, निवासस्थान, हालचालीचे मार्ग आणि मानव बिबट संघर्ष टाळण्यासाठी आवश्यक सुरक्षित पद्धती याबाबत विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. सुशांत रणशूर यांनी विषारी आणि अविषारी सर्पांची शास्त्रीय ओळख, त्यांचे वर्तन आणि सर्पदंश झाल्यास योग्य उपचार पद्धती याबाबत प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केले. चुकीच्या उपचार पद्धतींचे धोके आणि रुग्णालयापर्यंत सुरक्षित पोहोचवण्याची योग्य पावले याबाबत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव दिला.
तर हे बघा, अशा पद्धतीने ही एक गाठ मारायची आपल्याला. तर ही गाठ मारत असताना पेन किंवा काडी किंवा एक बोट ठेवायची आणि थोडस आवळ द्यायचं. बांधत असताना डायरेक्ट बांधायचं नाही, त्या नसा आपल्याला बंद करायच्या नसतात, त्या मंद करायच्या असतात. त्याला बधीर नाही करायचं. फक्त हाताच्या नस ज्या आहेत ज्यांचा फ्लो चालू आहे तो फक्त थोडासा स्लो करायचा. आणि हे करत असताना पेन किंवा काडी किंवा बोट काढून घ्यायचं. त्याचाच बोट ठेवायचं नाही, नाही तर हा बी द्याला अटकून आणि तो बी द्याला अटकून. तुमचं बोट ठेवायचं आणि पटकन काढून घ्यायचं. पेन नसलं तर पेन घ्यायला जायचं नाही दुकानात, नाही त्याला थांब मी पेन घेऊन आलो. शेजारी पडलेली एखादी काडी किंवा बोट किंवा पेन जे उपलब्ध होईल ते आणायचं आणि त्याच्या भोवती अशा पद्धतीने ठेवून असं जी गुंडाळी करायची आहे ती थोडंसं प्रेशर द्यायचं, म्हणजे त्या नसा थोड्याशा मंद होतील. त्याच्यातनं शुद्ध रक्त किंवा विष मिश्रित रक्त देखील आपल्याला हृदयाभोवती किंवा हृदयापर्यंत आणि मेंदूपर्यंत जाऊ द्यायचं आहे, परंतु ते जायला आपल्याला दवाखान्यापर्यंत वेळ मिळाला पाहिजे, यासाठी हा सगळा आपल्याला क्रेप बँडेजचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याला क्लिप पण असतात. तर हा बेल्ट मोठा व्यक्ती असेल तर त्याच्या हाताची साईज जरा लांब असते ना, अशा पद्धतीने त्या क्लिप असतात. त्या क्लिप आपल्याला अशा लावून धरून बसण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला बांधायचं आहे. त्याला बांधत असताना त्याच्यावर लक्ष ठेवायचं, त्याला घाबरवायचं नाही. नाही त्याला म्हणा यो बाबा तुला तर साप चावला तर तुझं कसं होईल, म्हणजे तो तुम्हाला घाबरवल्याच्या भीतीने तो निम्मा गाढ होऊन जाईल. तर त्या पद्धतीने त्याला बांधायचंय. हाताला चावला तर अशा पद्धतीने बांधतात. पायाला चावल्यावर कुठं बांधायचं? गुडघ्याच्या, हा पायालाच बांधायचं, गळ्याला नाही.
गुडघ्याच्या वरच्या बाजूला जिथे मांडी आहे तिथून बांधायला सुरुवात करायची. खाली जिथे साप चावलाय त्याच्या थोडंसं वरती, मध्ये कुठेतरी जर चावला असेल तर 3 इंच वरती, 3 इंच खाली जिथून जखम आहे आणि एक गाठ इथे, अशा पद्धतीने 3 ठिकाणी तुम्ही बांधू शकता. म्हणजे विष हळूहळू शरीरभर जाईल, तर ते दवाखान्यात पोहोचायला तुम्हाला वेळ मिळावा याच्यासाठी.
या सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीव संरक्षणाची भावना, जागरूकता आणि आपत्कालीन परिस्थितीत योग्य प्रतिसाद देण्याची क्षमता विकसित झाली. या कार्यक्रमाला वनपाल अशोक काळे, शरद मोगरे, प्राचार्य शरद शेजवळ, वनरक्षक योगेश दळवी, वनसेवक शांताराम शिरसाट तसेच AREAS फाउंडेशनचे संचालक आणि सर्प वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर, मंगेश चारोस्कर, वन्यजीव संशोधक प्रशांत हाडपे, अंकुश गुंड, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक DK Tople, RS Shinde आणि कॉलेज विभाग प्रमुख, शाळेचे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.